गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजनेतील कामे पावसाळा चालू होण्याच्या आत गती देऊन पूर्ण करावीत, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जिल्हास्तरीय आढावा बैठकीत दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार जिल्हास्तरीय समितीच्या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद बोलत होते. यावेळी जिल्हा जलसंधारण अधिकारी दयासागर दामा, उपविभागीय जलसंधारण अधिकारी RD Kshirsagar, कृषी उपसंचालक AC Dhede, जिल्हा परिषदेचे जलसंधारण अधिकारी SS Parse, उपविभागीय जलसंधारण अधिकारी CS Sonawane यांच्यासह सर्व संबंधित अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी योजनेची जिल्ह्यातील सद्यस्थितीची संबंधित यंत्रणांकडून माहिती घेऊन कामांना गती देण्याच्या सूचना दिल्या. संबंधित यंत्रणेकडून रद्द कामांबाबत माहिती घेऊन कारणे जाणून घेतली. तसेच जिल्ह्यात गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेची सुरू असलेली कामे अत्यंत काटेकोरपणे करून घ्यावीत. धरणातील जास्तीत जास्त गाळ काढून तो शेतकऱ्यांच्या शेतजमिनीवर जाऊन त्याची सुपीकता वाढेल या दृष्टीने प्रयत्न करावेत. गाळ काढल्याने पाणी साठवण क्षमता वाढेल, त्यामुळे त्याचा सिंचनाला लाभ होईल. या दृष्टीने सर्व संबंधित यंत्रणांनी नियोजनबद्ध रीतीने कामे पूर्ण करून घेतली पाहिजेत, असेही त्यांनी निर्देशित केले. जिल्ह्यात गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेअंतर्गत एकूण 209 कामांपैकी 125 कामे पूर्ण झालेली आहेत. सेल्फवर असलेल्या 84 कामांपैकी 14 कामे पूर्ण करण्यात आली असून यामधून 6.19 लक्ष घनमीटर इतका गाळ काढण्यात आला आहे. उर्वरित 70 कामांपैकी 2 कामे सुरू करण्यात आली आहेत. या 2 कामांमधून 38,445 घनमीटर इतका गाळ काढण्यात येत आहे, अशी माहिती जिल्हा जलसंधारण अधिकारी दामा यांनी दिली.